दिल्लीच्या निजामुद्दीन परिसरात बॉलिवूड अभिनेत्री हुमा कुरेशी यांचा भाऊ आसिफ कुरेशी यांची पार्किंगच्या वादातून निर्घृण हत्या झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मध्यरात्री घडली, जेव्हा दिल्लीकर झोपेची तयारी करत होते. पोलिसांनी या प्रकरणी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मिळालेल्या अधिक माहितीनुसार बेचाळीस वर्षीय आसिफ कुरेशी हे नेहमीप्रमाणे आपल्या हॉटेलमधील चिकन सप्लायच्या कामावरून घरी परतलेले होते. त्यावेळी त्यांनी पाहिलं की शेजाऱ्यांनी त्यांच्या घराच्या दारासमोर स्कूटी लावलेली होती. आसिफने शेजाऱ्यांना विनंती केली की त्यांनी स्कूटी हटवावी, मात्र यावरून शेजाऱ्यांनी त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली आणि त्याला शिवीगाळ केली. काही वेळातच जमाव जमला आणि अचानक दोन व्यक्तींनी आसिफवर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये आसिफ कुरेशी हे गंभीर जखमी झाले आणि रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. दुर्दैवानं रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन संशयितांना अटक केलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार ही हत्या अचानक झालेल्या भांडणातून घडली की यामागे पूर्वनियोजित कट होता, याचा शोध आता घेतला जातोय. आसिफ कुरेशी आणि अभिनेत्री हुमा कुरेशी यांचं घर दिल्लीतल्या निजामुद्दीन परिसरात जवळजवळ असून ही घटना कुरेशी कुटुंबासाठी मोठा धक्का आहे. या हत्येनंतर मृत आसिफचे वडील सलीम कुरेशी यांनी पोलिसांकडे दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दोषी कोणीही असो, त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, असे त्यांनी ठामपणे पोलिसांकडे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पोलीस या प्रकरणाचा आता सखोल तपास करत असून लवकरच या हत्येमागील कारणे आणि परिस्थिती स्पष्ट होण्याची शक्यता आहे.